लक्ष्मीला मी करते. जेव्हा जेव्हा आपल्या घरी देवीचं नवरात्र.
माझं पुन्हा एकदा Mazi saee YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला, मी छान मस्त रेडी झाली, घरातलं आवरले आणि आज आपल्या घरी आहे सुवासिनींचा कार्यक्रम. सुवासिनींचा कार्यक्रम आहे. तर चला, आता मी गावात चालली आहे. खूप घाई आहे आज, भरपूर काही काम आहे दिवसभर. चला, तुमच्यासोबत पण शेअर करणार आहे. पहिले आपण सईच्या शाळेत जाणार आहे ॲडमिशन करायला, त्यानंतर मग सगळे काही कामं. चला, बाय. तर घरातलं माझं सगळं कामं आवरली आणि भांडे वगैरे घासून असेच किचनवर मी सुकण्यासाठी ठेवलं होतं. आज आपल्या घरी आहे छोटासा कार्यक्रम, तर मी थोडंसं आवरावर केली सकाळी उठून. तर शूट काही करायला जमलं नाही, कारण कामे भरपूर असली की काही शूट वगैरे होत नाही. आणि आई पण नव्हत्या ना घरी, त्यामुळे आई येणार होत्या आज. तर आता मी चालली आहे मार्केटला आणि सईचं ॲडमिशन पण घ्यायचं आहे. सईला आता मम्मीकडे सोडेल आणि त्यानंतर आम्ही मार्केटला खरेदी वगैरे करण्यासाठी जाऊ आणि सईचं ॲडमिशन. आम्ही निघालो आहे मार्केटमध्ये आणि सईचं आज ॲडमिशन घ्यायचं आहे. त्या दिवशी ना थोडंसं फोनपेला पण प्रॉब्लेम होता आणि तिथे ना नर्सरीसाठी कॅश पण चालत नाही. तर आता आम्ही कॅश वगैरे काढून आणली, कारण आपली कुठं घरात असते. तर चला, चल सई. सईला मामाच्या घरी सोडणार आहे, कारण आम्हाला मार्केटमध्ये बऱ्याच वस्तू घ्यायच्या आहे ना, त्यामुळे. तर आता मार्केटमधून आली आणि भरपूर ऊन होतं, तर थोडी फ्रेश झाली आणि लगेच आता स्वयंपाकाला लागले, कारण भरपूर काही स्वयंपाक करावा लागतो आणि वेळ पण जातो. कितीही लवकर करा तरी पण आहे ना कार्यक्रमाच्या वेळेपर्यंत आपलं काम पुरत असतं. तर मम्मी पण येणार होती आणि आता मी डाळ शिजण्यासाठी टाकते. तर आई पण आलेले होते नाशिकवरनं, तर आम्ही मार्केटला गेलो ना तेव्हा आई आलेल्या होत्या घरी. तर आता मी दोन कुकरमध्ये ना डाळ लावून देते. 1.5 किलोची डाळ टाकायची होती मला, 1.5 किलो हरभऱ्याची डाळ होती. तर दोन्ही कुकरमध्ये पाणी टाकलं, स्वच्छ पाण्याने 2-3 पाण्याने डाळ धुवून घेतली. आणि डाळ शिजत टाकताना मी काय टाकते तर थोडंसं तेल टाकते आणि वेलची असते ना तर ते टाकते. तर आपण पुरण जेव्हा शिजवतो ना तेव्हा पण म्हणजे टाकतात आपली वेलची पावडर टाकतात, पण मी डाळीमध्येच आहे ना शिजताना 1-2 आहे ना वेलची टाकली. त्याने आपल्या साराच्या पाण्यामध्ये आपण कारण साराचं पाणी काढतो ना तर त्यामध्ये पण आपल्या वेलचीची ना स्वाद उतरतं आणि आपल्या पुरणपोळ्या पण खूप छान मस्त लागतात. वेलची टाकून डाळ शिजून बघा, खूप टेस्टी मस्त होत्या पुरणपोळीला, अशी टेस्ट येते वेलचीची. नक्की तुम्हीही ट्राय करा. तर चला आता दोन्ही कुकरमध्ये डाळ लावून दिली आहे. एका साईडला मी भात पण लावून देणार आहे आणि डाळ भात शिजून ठेवणार आहे. आणि कारण बाकीचे काही पोळ्या वगैरेंना टाईम लागतो ना, आणि तळण्याचं काम तर आपण शेवटच करतो गरमागरम. तर का भाताने डाळ शिजून गेल्या की मग ते एक म्हणजे शिजण्याचं काम होऊन जातं आणि त्यानंतर पोळ्यांना भरपूर वेळ लागतो. तर आईच पुरणपोळ्या करणार होत्या. सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल.
केसवरती बांधून घेते. आणि काय काय साहित्य लागतं सुवासिनीच्या कार्यक्रमाला तर ते पण दाखवते. नारळ काढून ठेवते. आई व्यवस्थित दिसते का बघ बरं. बघा तर ओटी भरण्यासाठी ना नारळ आणले. तर एका ताईंची पण कमेंट होती की सुवासिनी का घालतात ते. तर आम्ही मागे ना इकडे गेलो होतो तुळजापूर, जेजुरी, पंढरपूर. तर सौरभ भाऊच्या लग्नाच्या नंतर तर आम्ही पहिल्यांदा जेजुरीला गेलो होतो. आमची पहिली जेजुरी होती तेव्हा ना. तर ते तिथल्या पण सांगितलं होतं की तुम्ही ना घरी गेल्यानंतर 5 मुलं जेव घाला. मग त्यानंतर आम्ही काश्मीरला गेलो. पप्पा पण तेव्हा जाणार होते. त्यानंतर काश्मीरवरून आल्यानंतर भरपूर काही काही ना काही असायचं, त्यामुळे काही मला जमलंच नाही. तर मग आज आहे आपल्या घरी सुवासिनीचा कार्यक्रम. तर नारळ घेऊन आली आहे आणि ब्लाऊज पीस घेऊन आली ओटी भरण्यासाठी. आणि हे म्हणजे लिंबू, आलं वगैरे जे नव्हतं ते, आणि 9 गजरे, फुलं वगैरे ते पण आणलेली आहे. आणि बांगड्या आणि ही केळी. हे सगळं काही ओटी भरण्याचं साहित्य पण भरायचं आहे मला. चला आता आपली डाळ वगैरे शिजत टाकलेली आहे, स्वयंपाकाच्या तयारीला लागलो आहे आता मी. चला भेटू पुन्हा.
तरी बघा मस्त आपली डाळ शिजले गेली आहे. तर मी वेलची टाकली होती शिजण्यासाठी, छान मस्त आहे ना. याची ना टेस्ट पण येते आपल्या पुरणपोळीला वेलची टाकल्यानंतर. आणि या दोन्ही कुकरमध्ये लावली, एका कुकरमध्ये बसली नसती ना, आणि पातेल्यात खूप वेळ लागला असता. मग आता ना आपल्याला ना येळवणीसाठी पुन्हा एकदा हे ना पातेल्यामध्ये आपल्याला पाणी काढण्यासाठी पुन्हा थोडंसं शिजून घ्यायचं आहे, कारण जास्त काही शिजवलेली नसते, थोडी कचरटच शिजवतो. तर थोडा एक दोन शिट्ट्या करून घेतो. आणि हे बघा खोबरं पण किसलून ठेवलेलं आहे. आणि इकडे त्यांना सारासाठी ना कांदा पण तव्यावरती टाकलेला आहे भाजण्यासाठी. आणि या साईडला आहे ना आपला भात पण होतोय, थोडा वाफे होतोय फक्त. आणि आई पण आले मगाशीच, आता ते जेवण करते आई आणि मामा.
करू ना. आणि चला, आज मला उपवास आहे, मिस्टरांचे नाश्ता झाले, त्यामुळे मग ते काही जेवण नाही करत आहे लगेच. आणि आज मिस्टरांना सुट्टी आहे. तर सई गेली मामाच्या घरी, कारण सईचं ॲडमिशन करायला गेलो होतो आणि आम्हाला मार्केटमध्ये जायचं होतं. तोपर्यंत काय आई आलेल्या नव्हत्या, मग घरी पण राहिली नसती ती मामांकडे. मग तिला मामाच्या घरी सोडून दिलं होतं. ते आता येईल मम्मीसोबत. आता भरपूर अशी काही तयारी करायची असते ना स्वयंपाकाची. आता चाललंय माझं करणं. चला आता आम्ही स्वयंपाकाला लागलो आहे, भरपूर काही कामं करायची. आता मम्मी पण आलेली होती आणि साक्षी बहिणींचे ना म्हणजे कॉलेजमध्ये सबमिशन चालू आहे, त्यामुळे मग त्या तुम्हाला काही लवकर दिसणार नाही. आणि त्या मुळाला पण गेल्या आहे, पण त्या रात्री येणार आहे तर कॉलेज झाल्यानंतर. तर चला आता मम्मी पण आली होती, मम्मी आली होती तोपर्यंत आमचं भरपूर काही वस्तू झालेल्या होत्या. आणि आता डाळ एका मोठ्या पातेल्यामध्ये ना आईने डाळ टाकून आहे ना पाणी म्हणजे येळवणीसाठी पाणी काढण्यासाठी ना 1.5 मग मोठे तर टाकलेले होते. आणि म्हटले आता तर मला काही दुसरं काम नाही तोपर्यंत, कारण डाळ झाल्याशिवाय पुरणपोळ्या वगैरे होणार नाही, सार होणार नाही. साराची पण तयारी मी करून ठेवली होती, तुम्ही बघितलीच व्हिडिओमध्ये. तर म्हटले आता ना तळण्याचं काम करून घेऊ, म्हणजे कुरडई पापड वगैरे तळून घेऊ आणि भजे शेवट करू. तर तुम्ही पहिले एक व्हिडिओ बघितला जे का ज्यामध्ये मी ना सगळे काही तुम्हाला वस्तू दाखवल्या, त्यामध्ये थोडा माझा चेहरा कट झाला आहे, तर कॅमेरा लावताना थोडंसं चुकलं होतं त्यामुळे. आणि माझ्या बहिणी त्या पण येणार होत्या, त्या पण शाळेत गेलेल्या होत्या. तर शाळेतून आल्यानंतर येतीलच सगळ्याजण. आणि पटकनच आपला स्वयंपाक झाला, तर म्हणजे आम्ही लवकर लागलो होतो स्वयंपाकासाठी.
तर आई आहे ना पुरणपोळीसाठी ना कणिक गाळत होत्या म्हणजे कपड्यावरती. तर घरघरटीमध्ये दळलं की ना म्हणजे चाळण्याची काही गरज पडत नाही, पण आज बाहेरून दळून आणलं होतं ना, नवे गहू दळले होते. खूप छान मस्त अशा नव्या गव्हाच्या पोळ्या आल्या. आणि हे बघा तर सारासाठी ना येळवणी पण काढली, म्हणजे डाळीचं पाणी. आणि इकडे साराची सगळी तयारी झाली होती, तर मग याची पेस्ट करायची होती, तर मी एका साईडला दळत पण होती. तर भरपूर काही तयारी करून दिली. आणि त्यानंतर मग मला कस्टमर येत होते. काल तुम्ही व्हिडिओ बघितला साड्यांचा, बऱ्याच ताईंचे मेसेज येत आहे, कॉल येत आहे. तर आता मला म्हणजे काल ना सुवासिनींचा कार्यक्रम होता, काही ताईंचे कॉल मी रिसीव्ह पण केले, पण काही एखादा दोन मला जमला नसेल त्याबद्दल खरंच सॉरी. आणि तुमच्या मेसेजचे पण रिप्लाय मी सगळे काही देणार आहे, पण काल घरी ना भरपूर काही कामं होती, त्यामुळे मला जास्त काही रिप्लाय द्यायला पण वेळ भेटला नाही. तर आज सकाळी सगळे काही रिप्लाय, बरेचसे रिप्लाय दिले. आणि हे आपले आहे घरगुती नागलीचे पापड. हे बघा किती छान टेस्ट, तो खूप मस्त आहे. भरपूर त्यांनी ऑर्डर पण केलेले आहे. तर आता ना मम्मी सार वगैरे टाकत होती आणि आई पण आहे ना पुरणपोळ्या आता करायला पण लागल्या होत्या. तर एका साईडला सार झाला होता, तर एका साईडला आता मम्मीने मेथीची भाजी टाकणार होती आणि पुरणपोळ्या भाजत होती. आणि आई आहे ना खाली बसून यांना लाटून देत होत्या. आणि तिकडनं माझ्या बहिणी कोथिंबीर आणि आपली मेथीची जुडी निसत होत्या, म्हणजे दोन आणलेले होते ना, तर एक झाली होती आणि एक त्या निसत होत्या, कारण सईला त्या खेळवत होत्या. असे फडची पुसल्यानंतर सई इकडे तिकडे पळते ना, त्यामुळे काही ना काही आपण लहान मुलांना कशात ना कशात नादी लावतो. तर मी पण आहे ना माझं पण थोडं फ्रेश झाली आणि आता आहे ना 4:30 4:30 वाजलेले होते. तर आता मी ना म्हटले घट भरून ठेवू. माझं तुम्ही देवघरामध्ये बघतात म्हणजे कायमस्वरूपीचा घट भरलेला असतो, याने आपलं घर सदैव भरलेलं असतं. तर हे बघा आता मी ना कलशामध्ये हळदी कुंकू टाकले, नाणं टाकले, तुळशीचं पान टाकले आणि मग आज मी नारळ चेंज केला. आज आपल्या घरी सुवासिनींचा कार्यक्रम होता ना, तर आज मी नारळ चेंज केलं. तर आपण दर म्हणजे 8 दिवसातून 15 दिवसातून आपण घटातलं पाणी चेंज करायला पाहिजे. आणि हे माझं आहे ना मुकुट मी ना मुंबईवरून आणलेलं आहे, माझ्या नणंदबाईंनी आणून दिलं होतं मला. मला खूप आवडलं. आणि घरामध्ये असं समज म्हणजे घटाला आहे ना मुकुट वगैरे लावल्यानंतर खूप छान मस्त दिसतं आणि आपलं घर खरंच सदैव असं आहे ना भरलेलंच असतं.
तर हा मम्मीने सांगितलेच आहे तुम्हाला घटाबद्दल माहिती आणि बऱ्याच त्यांनी पुरणाच्या दिव्यांबद्दल पण विचारले, ते पण तुम्हाला मम्मी पुढे सांगणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तर आता ना इथे ना मी देवीला आहे ना मोगऱ्याचा गजरा लावत होते आणि म्हणजे मोगऱ्याचा गजरा देवीला खूप प्रिय असतो, प्रत्येक बायकांना हा प्रियच असतो. तर असे छान मस्त ना पूर्ण देवघर मी फुलांनी सजवलं आणि जेव्हा मला ना देवघर पूर्ण सजवलं ना तेव्हा खूप आपल्या मनाला पण खूप असं प्रसन्न वाटतं आणि देवांनाही खूप प्रसन्न वाटतं. याने आपलं घर खूप आनंदित, सुखाचं म्हणजे एकदम आनंदाचं वातावरण आपल्या घरामध्ये निर्माण होतं. तुम्ही बघताच घरामधलं आमचं वातावरण खूप छान मस्त असतं आणि आमचं सगळ्यांचं बॉन्डिंग पण खूप छान आहे घरातल्यांचं. तर आता मम्मी त्या पुरणपोळी करत होत्या आणि तळण्याचा भजे वगैरे राहिले होते ते शेवट करणार होते आणि मम्मीने खीर वगैरे पण टाकलेली होती. हे बघा, तर आता मी ना इकडे ना ओटी भरण भरून ठेवत होते. तर पीस, गहू, फूल, बांगड्या, नारळ, केळ आणि गजरा हे सगळं काही ना आता ओटी भरण्याच्या म्हणजे पिसांवरती मी भरून ठेवलं आणि ना प्लॅस्टिकच्या कॅरट बघ म्हणजे कॅरी बॅगमध्येच सगळं काय पॅक केलं. कारण ओटी भरताना ना आपले जे गहू असतात ते इकडे तिकडे होतात तर सांडतात. मग म्हटले सांडण्यापेक्षा आहे ना आपण कॅरी बॅगमध्येच ना ओटी भरण्याचं सगळे काही साहित्य भरून देऊ. तर भरपूर पुरणपोळ्या करायच्या होत्या, त्यामुळे आई आहे ना खालीच बसून लाटत होत्या आणि मग मम्मी इकडे वरती भाजून घेत होती, कारण गॅस पण आहे ना खाली घेता येत नव्हता, ते नळ म्हणजे गॅसची जी नळी आहे ना ती काढता येत नव्हती. तर मस्त मेथीची भाजी झाली आणि खिरीसाठी इकडे ना मम्मीने पाणी आणि म्हणजे तांदूळ ना दळून घेऊन त्यामध्ये टाकलेली आहे. तर तुम्हाला बघायची रेसिपी तर नक्कीच आहे ना, म्हणजे आता ही खूप जास्त करायची होती ना त्यामुळे मला काही जास्त काही रेसिपी घेता नाही आली किंवा शॉर्ट पण व्हिडिओ काढता नाही आला, कारण भरपूर कामं होती. म्हणजे काल माझा साड्यांचा व्हिडिओ पडला ना, मला बरेच कॉल आले, बरेच मेसेज आले, भरपूर म्हणजे काम एकीकडं आणि माझे कॉल एकीकडं असं झालं होतं, त्यामुळे मला जास्त काही शूट पण नाही घेता आलं.
मम्मी ते खीर करते, ते करते.
तिकडे बघ. याला बाई.
भरपूर ताईंना पुरणाचे दिवे कशाबद्दल केले होते, काय होतं त्याच्या शास्त्र, त्या भरपूर ताई विचारत होत्या प्रियांकाच्या, तर पण आज करते मी ते फुलवातीतून. आणि पुरण आहे ना असं देवाच्या ताटलीत थोडं असं थापून घेतलेलं आहे आणि त्याला आहे ना असे थोडेसे होल केलेले आहे गोल गोल, आणि त्याच्यात त्या फुलवाती असतात ना आपल्या, त्या तुपात चांगल्या भिजून घ्यायच्या आणि त्या परत 11 वाती आपण याच्यात ठेवणार आहे. 11 वातीने करणार आहे, 21 11 जशा येईल तसं, म्हणजे जसं जमल तसं. तर मी 11 केल्या होत्या आणि प्रियांकाच्या याला पण आता 11 केल्या आहे.
आणि त्याचं शास्त्र खूप छान आहे पुरणाच्या वातींचं. कारण मी केंद्रात जाते ना, तर त्या केंद्रात पण त्याचा उल्लेख केलेला होता का पुरणाच्या वातीने आरती केलेलं एकदम छान राहतं आणि एकदम प्रभावी राहतं, देव प्रसन्न होऊन जातं त्या आरतीने. त्याच्यामुळं मी ऐकलं होतं म्हणून मी केलं आहे आणि तेच तुम्हाला सांगितलं आहे. तर मला केंद्रात सांगितलं होतं तिथं एका ताईने, तर पुरणाच्या वाती केल्याने अजून पण छान फळ भेटतं आपल्याला. तर भरपूर ताई म्हणजे कधी दिवाळीत पण महालक्ष्मीला मी करते. जेव्हा जेव्हा आपल्या घरी देवीचं नवरात्राचा दसऱ्याचा दिवस असतो तेव्हा पण मग मी करते. मला जसं माहीत झालं तसं मी करते हे वातीच्या आता पुरणाच्या, आणि खूप छान प्रभाव असतो याचा. तुम्ही पण नक्की करून बघा, तुम्हाला पण भरपूर फळ भेटल आणि भरपूर छान म्हणजे मी जसं करते ना तसं मला पण अनुभव आला आहे त्याचा. मी आज प्रियंकाच्या इथं पण केलं आहे ते वाती, कारण भरपूर ताईंच्या कमेंट होत्या का प्रियंका तू आम्हाला ते सांग, निवंत सांग. तर आज मी त्याच वाती करते, त्याच्यामुळे तुम्हाला सांगितलंय. तर छान असतं पुरणाच्या वाती केलेलं आणि त्या आरत्याच्या संग त्याने आपण देवाच्या आरती करणार आहे आता.
चला तर मम्मीने तुम्हाला दिव्यांचं महत्त्व सांगितलं, पण ह्या दिव्यांचं नंतर करायचं काय तर मी तुम्हाला सांगते. तर चला काही गडबडीमध्ये मम्मी विसरून गेली होती. तर मी ना इकडे ना भज्यांची तयारी करत होते आणि मम्मी आता ह्या वाती ना साजूक तुपामध्ये भिजून येणे यामध्ये असं पुरणाच्या ना देव म्हणजे ठेवत होती. तर आपण जेव्हा आरती करतो हे दिव्यांनीच ना आपल्या देवीची आरती करतो पुरणाच्या दिव्यांनी. आणि त्यानंतर ह्या दिव्यांचं करायचं काय, जेव्हा पूर्णपणे ना ते म्हणजे वाती वगैरे जळले जातात, म्हणजे मी व्हिडिओमध्ये पण ऐकले, मम्मीने पण ऐकले, मम्मीनेच मला सांगितलं की याचं ना आपण सगळं मिक्स करून या ना प्रसाद म्हणून सगळ्या घरामध्ये खाऊ पण शकतो, म्हणजे सगळ्यांनी मिळून खाऊ शकतो किंवा मग ते गाईला देतात किंवा नदीत सोडतात, असं आपण करू शकतो, तर आपल्या इच्छेनुसार. तर चला मग आता भज्यांची वगैरे ना सगळी काही तयारी करून घेतली. खूप छान मस्त टेस्टी असे ना भजे होतात. बऱ्याच ताई कमेंट करतात की तुम्ही हे पीठ कोणतं पीठ वापरतात भज्यांसाठी, पावड्यांसाठी, तर आम्ही सम्राटचं पीठ वापरतो. तर आज मी मस्त हिरव्या बांगड्यांना भरपूर काही घातल्या होत्या, म्हणजे आपल्या सुवासिनीचं हे लेणं पण असतं हिरव्या बांगड्या. रोज माझी एक एक बांगडी असतेच, कारण कामामध्ये ना फुटतात वगैरे. तर आज मी भरपूर घातल्या होत्या, खूप छान मस्त वाटत होतं मला ही हातांना. तर चला तर भरपूर पुढची तयारी तुम्हाला आहे ना नेक्स्ट पार्टमध्ये येईल, कारण व्हिडिओ खूप मोठा झाला असता. तर ह्या व्हिडिओची इथेच एंड करते. तर घरी कोण कोण आलं होतं हे सगळं काही पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, त्यामुळे व्हिडिओ पुढचा पार्टही नक्की बघा. आणि ज्या ताई व्हिडिओ बघताय पण सबस्क्राईब करायला विसरून गेलाय तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला इथंच आजच्या ह्या व्हिडिओची एंड करते. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.